डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
गोकुळचे माजी संचालक पी.डी.धुंदरे यांचा अमृत महोत्सवी सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त राजकीय क्षेत्राबरोबरच सहकार, सामाजिक क्षेत्रातील हितचिंतकांनी पी.डी.धुंदरे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. गोकुळचे माजी संचालक पी.डी.धुंदरे यांनी अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा सकाळी राशिवडे येथील शिवनेरी बंगल्यात स्वीकारल्या. यामध्ये काँग्रेसचे समन्वयक सुशील पाटील कोलवकर, भोगावतीचे शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक शिवाजी भाट, राशिवडेचे उपसरपंच अजिंक्य गोंडवडे, माजी उपसरपंच तानाजी लाड, तंटामुक्ती उपाध्यक्ष संजय पोवार, भोगावती कामगार सोसायटीचे माजी चेअरमन सुरेश लाड, संत रोहिदास अपंग व निराधार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक पोवार, सचिन रणदिवे, ग्रामपंचायत अधिकारी रणजित जोंग, विठ्ठल महाडेश्वर, युवराज पोवार हे उपस्थित होते.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारते.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.